नमस्कार मी पंजाब डक्कऱ्यासाठी आनंदाची बातमी फक्त आजच्या दिवसात राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो एक नोव्हेंबर पासून राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे राज्यात सूर्यदर्शन चांगल्या घडणार आहे म्हणून हे आणचा एक दोन तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात मग सांगायचं झालं तर नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा आयल्या नगर संभाजीनगर इकडं सोलापूर सांगली इकडं बीड जिल्हा सोलापूर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज पडला लक्षात घ्यायचा एक नोव्हेंबर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरच्या दरम्यान पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार नोव्हेंबरपासून राज्यातला पाऊस जाण्यास तयार झालेला आहे पाऊस निघून चाललाय म्हणून हे लक्षात घ्यायचं आणि सात तारखेला मात्र राज्यातून आपल्या महाराष्ट्रातून पाऊसच निघून जाणार आहे म्हणून हे लक्षात यायचं बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले हे आता इतका पाऊस कशामुळे पडला तर काय झालं एका पाठोमाटत दोन सम चक्रीवादळ तयार झाले होते एक अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ होतं आणि एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ ते बंगालच्या चक्रीवादळ ते काय झालं इकडं पूर्व विदर्भातून इकडं आसामकडे जाणार होतं आणि हे अरबी समुद्रातलं चक्रीवादळ किनाऱ्या किनाऱ्या येऊन तसंच इकडं ओमानकडे जाणार आहे ते जात असताना त्याच्यामुळे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडला आता हे दोन्ही चक्रीवादळ निघून जाणार आहेत त्याच्यामुळे पाऊस येणार नाही आता परवा दिवशीपासून म्हणजे तीन तारखेपासून बघा राज्यात वारं सुरू होईल थंड वारं देखील येते त्याच्यानंतर एक नोव्हेंबर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात धुके धुराळी धुई देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यातला पाऊस आता म्हणजे सात तारखेपासून कायमता निघून जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्यांनी त्यांच्या औषधाची तयारी ठेवायची आणि राज्यातल्या सर्व पुन्हा कांदा रोप टाकणाऱ्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुम्ही काय करता कांद्याचं रोप टाकू शकता आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना जन्म फार बऱ्याची